Chembur कॅम्पमधील MS building number 1 मध्ये पाऊस पडला की ग्राउंड फ्लोअरच्या घरामध्ये पाणी भरण्याच्या घटना घडतात. या ठिकाणच्या नागरिकांनी अनेक वेळा तक्रार करून सुद्धा त्यांची दखल घेतली जात नव्हती. या स्थानिक नागरिकांनी मनसेकडे तक्रार केल्यानंतर त्वरित मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी घटनास्थळी जाऊन महानगरपालिका अधिकाऱ्यांना बोलावून तेथील गटारांची स्वच्छता करून घेतली. यावेळी त्यांच्यासोबत शाखा अध्यक्ष दिनेश येसकर, उपशाखा अध्यक्ष करण कांबळे, प्रशांत विचारे, हेमंत उमासरे आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
प्रत्येक पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी भरण्याच्या घटना घडत असतात. त्याचप्रमाणे MS building number 1मध्ये सुद्धा या ठिकाणी पाऊस चालू झाला की यांच्या घरामध्ये पाणी भरलं जातं. या नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेला तक्रार केल्या, परंतु त्याची दखल कोणीही घेत नाही. आज आमचे उपशाखाध्यक्ष करण कांबळे, शाखाध्यक्ष दिनेश शेषकर यांच्याकडे ज्यावेळेस या नागरिकांनी तक्रार केली त्यावेळेस त्वरित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पत्रव्यवहार करून आमच्या भाषेमध्ये त्यांना समजवण्यात आलं. त्यावेळेस या ठिकाणी या गटारांची साफसफाई करण्यात आली. माझा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न आहे की प्रत्येक वेळेस आम्हीच तक्रार केल्यानंतर आपण जागे होणार आहेत का? या पावसाळ्यामध्ये अनेक दुर्घटना घडतात, त्यासाठी आपण यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी पाणी भरण्याचे प्रकार घडतात त्या ठिकाणी आपलं लक्ष अवश्य असलं पाहिजे. या ठिकाणी जर आपण गटारांची अवस्था बघितली तर या गटारामध्ये मोनोरेल स्टेशनचे जे फायरच्या लाईन आहेत, मोठे मोठे पाईप या गटारामध्ये आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बाजूला असलेले सुलभ शौचालयाचे ड्रेनेज लाईनसुद्धा या गटारामध्ये टाकलेले आहे. ॲक्च्युली सुलभ शौचालयाच्या ड्रेनेज लाईनला वेगळी व्यवस्था असते, ते असूनसुद्धा या ठिकाणी या गटारामध्ये सोडलं आहे. माझे महानगरपालिकेचे अधिकारी चांदोस्कर साहेब यांना विनंती आहे, या ठिकाणी त्या सुलभ शौचालयावर कारवाई करावी आणि त्यांची ती ड्रेनेज लाईन त्वरित बंद करावी. यांच्यामुळं नाहक नागरिकांना त्रास होता कामा नये अशा प्रकारची मी विनंती करतोय. यापुढे जर अशा घटना घडल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने त्यांना समज देईल, याची त्यांनी नोंद घ्यावी.
हे बघा, आमचा गटरचा प्रॉब्लेम किती वर्षापासून प्रॉब्लेम आहे इकडे, पण कुणीही लक्ष देत नाही. ऑलरेडी शिवगण पण नगरसेवक होते, त्यांनीही काय केलं नाही आहे. आणि हर पावसाळा असेल नसेल तरी पाणी भरतं. आता आम्ही या सरांना अपॉइंट केलं तर यांना सांगितलं तर हे नाहीतरी कमीत कमी 4-5 वेळा येऊन त्यांनी आम्हाला म्हणजे हेल्प केली आणि ती लोकांनी करून पण दिलं. लगेच गाडी बोलवली, लगेच ती लोकांनी म्हणजे गाडी बोलवून हे सगळं साफ केलं. आणि आमच्याकडे कसं लहान मुलं आहे, ती लोकं रात्री कशी रात्री झोपली तरी पाणी आलं तर आम्ही रात्रभर झोपेतनं उठून बसायला लागतं, असं आहे ते.
त्यासाठी आम्हाला याचा काहीतरी म्हणजे रस्ता पाहिजे, उपाय पाहिजे.
विचार आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये सतत पावसामुळे त्रास होतो, पाणी भरतं, घरात लहान मुलं आहेत, पण इथे वारंवार तक्रार करूनही कोणी याच्यावर लक्ष दिलं नाही. माऊली साहेबांना आम्ही सांगितलं, त्यांनी जातीने लक्ष घातलं, मशीन मागवली इकडे आणि 2-4 वेळा साफ करून पण दिलं. असंच जर कोण आम्हाला मदत करत असेल तर आम्ही म्हणजे कसं आहे, आम्हाला जरा बरं वाटतं, कारण आमच्याकडे कोण बघते. इथे एवढे BJPवाले आहेत, शिवसेनेवाले आहेत, पण कोण लक्ष देत नाही. पण माऊली साहेब मनसेवाले आहेत, जरा त्यांना फोन केला का ते स्वतः धावून येतात. त्यामुळे कसं पाणी भरतं इथे, जरा पाऊस पडला का लगेच जाम होतं, ड्रेनेज लाईन जाम होते, घरात लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांनी लक्ष दिल्यामुळे त्यांचा आभार आहे.
अच्छे से हो जाए. हम अपनी बिल्डिंग में, अपने घर में नहीं जा सकते हैं. छोटे छोटे बच्चे, बीमारियों का कारण है ये गटर का पानी. तो आप जानते हैं हमें सुकून नहीं है, हर बारिश में हमें तकलीफ होती है. बारिश के अलावा भी जब भी हम लोग BMC में भी कभी भी हम लोग ये करते हैं, कंप्लेन करते हैं, तो बहुत टाइम के बाद आते हैं. और इतने इतने भरे हुए पानी में आप देख सकते हैं कि हम अपने घर पे जाते हैं. स्कूल से बच्चे आते हैं, ऑफिस से लोग आते हैं, कितनी तकलीफ है.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.